ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. आज दिनांक 13 जुलै रोजी मनसे रस्ते आस्थापना रायगड जिल्हा संघटक किरण गुरव यांच्या नेतृत्वाखाली पळस्पे फाटा शिवसागर हॉटेल येथील रस्त्यावर मुंबई-गोवा रस्त्यावर पडलेल्या भगदाडांविरोधात आंदोलनं करण्यात आली. या प्रसंगी मनसे रस्ता आस्थापना विभागाने NHAI, PWD, MMRDA, MSRDC कामचुकार भ्रष्टाचारी विद्यार्थ्यांची शाळा भरवली.
चला, खाली बसा, वर्ग सुरू करायचा आहे. हा, वर्ग सुरू करायचा आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
ही आजची शाळा मनसेची शाळा आहे ही. कळलं काय? आज आपण मनसेची शाळा घेतोय. अशा पद्धतीने पहिल्यांदा ही शाळा भरते राष्ट्रीय महामार्गावरती. तर मी तुम्हाला काही गोष्टी विचारणार आहे, त्यांची तुम्ही नीट उत्तरं द्यायची, तुम्हाला.
रस्त्यात बसू नका, रस्त्यात बसायचं नाही. अजिबात नाही, इकडे बसायचं नाही.
दोन्ही साईडनी गाड्या चालू आहेत.
काय नाही.
दोन्ही साईडनी गाड्या बाजूला केलंय.
किती ट्रॅफिक जमा होते इथे? अजिबात इथं बसायचं नाही. अजिबात बसायचं एक मिनिट पण नाही.
2 मिनिटाचं काम आहे.
इकडे बसायचं.
ऑलरेडी खड्ड्यामुळे ट्रॅफिक होते.
ऐका, ऐका, ऐका. तुम्ही जास्त करताय का आता ट्रॅफिक त्याच्यामध्ये? इथं अजिबात बसायचं नाही.
अजिबात नाही, एक मिनिट नाही.
तुमची मागणी काय?
आमची मागणी, खड्डे बुजले पाहिजे.
बरं, हे जे आहे ना, हा NHAIशी निगडीत आहे. मी NHAIशी बोलतो.
बोलवा त्या अधिकाऱ्यांना.
आज ऑफिस बंद आहे.
अधिकाऱ्यांना बोलवा ना.
आज बोलतो, तुमची मीटिंग लावून देतो मंगळवारी.
अहो, आम्ही 22 पत्र दिले त्यांना. तुम्ही बोलवा ना त्या अधिकाऱ्यांना.
मी सांगतोय, मीटिंग लावून
रात्री तुमच्याच पोलीस सांगतात की परवा एकाचा गुडघ्यापासून पाय तुटलाय.
ठीक आहे, ठीक आहे, मी बोलतो.
तुमच्याच पोलीस सांगतात, तुमच्याच पोलिसांना त्रास होतोय.
इकडे या तुम्ही, इकडे या. अजिबात इकडे बसायचं नाही.
2 ते 3 मिनिटं.
खड्ड्याने ऑलरेडी ट्रॅफिक आहे. ONGC पर्यंत ट्रॅफिक आहे.
5 मिनिटात, 5
ONGC पर्यंत गेली ट्रॅफिक.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. ऐका, ऐका, ऐका.
एक सेकंद.
काय झालंय सर, सर्कल आहे ना, तिथं खूप मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आणि मनसेने इथं हे आंदोलन केलंय, म्हणजे ते खड्ड्यांमध्ये आणि सगळं ट्रॅफिक मागे थांबवलं. मी त्यांना आता रिक्वेस्ट करतोय की तुमच्या तुमच्याशी बोलून त्या संदर्भात प्रॉब्लेम करण्यात येईल. हो, आहेत ना, आहेत ना.
खड्डे पडले, घरी कसले बसले? सुट्ट्या कसले घेतात शनिवार रविवार?
आज ऑफिस बंद आहे. सोमवारी तुमचं ऑफिस चालू झाल्यानंतर
आणि हा स्टार्टिंग पॉईंट आहे, इथे एवढे खड्डे ठेवले त्यांनी, पुढं काय?
विजय असो!
रस्ता कसा बनवतात सांग.
अहो सर, सोपं आहे, रस्ता एकदम सोपा आहे.
हा.
टेंडर काढायचं, कॉन्ट्रॅक्ट द्यायचं आणि कमिशन घ्यायचं, झाला रस्ता.
असा बनवतात रस्ता?
कसा सर, कमिशनवर रस्ता बनतो.
आणि रस्ता बनल्यानंतर काय करतात तुझं?
काय ना सर, कमिशन घ्यायचं, कन्सल्टन्सीचं लेटर घ्यायचं, बिल पास करून द्यायचं, कमिशन भेटलं, काम झालं.
आणि तो कमिशन तुम्ही खाणार आणि रस्ते खराब बनणार, त्यावेळी काय करायचं?
तर परत नवीन टेंडर काढायचं, नवीन रस्ते बनवायचे, परत पैसे घ्यायचे. कमिशनवर सर सगळं चालतं, कमिशन.
सगळं कमिशन कमिशन.
अहो सर, अहो सर, राहू द्या.
तुम्ही इथे रस्ते बनवायला आलाय की कमिशन खायला आलाय का?
हो, हो, हो. हो,
रस्ते बनवताय की कमिशन खाताय तुम्ही?
कमिशनवर सगळं चालतं सर.
ए तू PWD कुठे आहे? तू उभा राहा.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
हा? तुझ्याकडे राज्यातल्या रस्त्यांची जबाबदारी आहे. तुझ्या रस्त्यांवर खड्डे पडतात. किती लेअर असतात रस्त्याला?
अहो सर, लेअरचं कुठे बोलताय? प्रत्येक टेबलावरती वेगवेगळी लेअर ठेवली जाते. त्या लेबर कमिशनच्या लेअर बद्दल बोला तुम्ही. प्रत्येक अधिकारी खुश आहे इकडे, त्यांची बायका पोरं खुश आहेत, पिकनिकला जातात ते, त्यांच्यामुळे नेत्यांना पैसा मिळतो, नेते पण खुश आहेत, सत्ताधारी खुश आहेत, सगळे खुश आहेत.
अरे पण माणसं मरतायत रस्त्यावरती, त्याचं काय?
अहो माणसांचं कुठे बोलताय सर? कमिशनचं बोला ना तुम्ही सर.
सगळं कमिशन, सगळे विद्यार्थी, तू पण कमिशन कमिशन, नुसते कमिशन.
अहो सर, सर, अहो सर, सर तुम्ही मला पास करा, मी तुम्हाला कमिशन देतो सर.
अरे आज तुम्ही अशा पद्धतीने कमिशन खाऊन रस्ते बनवताय, जसा मी शिक्षक म्हणून मारतो, उद्या लोक चोपतील तुम्हाला रस्त्यावरती.
PWD hi hi.
PWD हाय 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 हाय.
PWD NHI.
तर मुख्यमंत्री आहेत, तुझ्याकडे भ्रष्टाचार होत असेल.
साहेब, मी खूप छोटा माणूस आहे, मी खूप छोटा माणूस आहे, मी फक्त मोपाळकर कमवले, मोपलवार.
गोपालकर, गोपालवार, गोपालवार, तरीच त्याला तू सतत मुदतवाढ देत बसतोस आणि रस्ते तुझे खराब होत आहेत.
हा हा साहेब,
तू सुद्धा कमिशन खोर, कमिशन खोर, मोपलवार, मोपलवार.
साहेब, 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 कमिशनचा बोला तुम्ही फक्त.
चला चला चला. MMRDA हाय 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 हाय. महाराष्ट्र सेनेचा धिक्कार असो, धिक्कार असो.